माढ्यामध्ये महायुती धर्म पाळला जावा याकरता खासदार रणजित निंबाळकरांनी नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. त्यांच्यासोबत आमदार जयकुमार गोरे आणि आमदार राहुल कुल उपस्थित होते. राष्ट्रवादीकडून माढ्यामध्ये महायुती धर्म पाळला जात नसल्याची तक्रार करण्यात आली. त्यानंतर फडणवीसांच्या सूचनेनुसार कामाला लागल्याचं रणजित निंबाळकर म्हणाले. यापूर्वी राष्ट्रवादी विरोधात लढत झाली असल्यानं कार्यकर्त्यांमधील कटुता कमी होण्यास वेळ लागेल, मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सूचना करण्याची मागणी निंबाळकरांनी फडणवीसांकडे केली आहे. त्यामुळे माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस भाजपला मदत करणार आहे, तर बारामतीमध्ये भाजप राष्ट्रवादीला मदत करणार असल्याचं निंबाळकर यावेळी म्हणाले.
प्रत्येक ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी आणि आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलेलो आहे. नगरपालिकेपासून विधानसभेच्या निवडणुका सर्व एकमेकाच्या विरोधात झालेल्या आहेत. त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या नाराजी वर वरिष्ठ पातळीवर म्हटलं तर खालच्या पातळीवर ते टप्प्याटप्प्याने बैठकीतून चर्चेतून मार्ग काढायचा असाच विषय होत असतो. आणि माढा हा पूर्वी शरद पवार साहेबांनी लढवला असल्यामुळे त्या ठिकाणी साहजिक आहे की राष्ट्रवादीच्या लोकांची आक्रमकता त्याच्यावर जास्त असते आणि पूर्वीच्या यामध्ये एकमेकाच्या विरोधात झालेले संघर्ष एका क्षणामध्ये दूर होत नाहीत. ते टप्प्याटप्प्याने दोन्ही पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा हे दूर करतील अशी मला अपेक्षा आहे.